दरोड्याच्या गुन्ह्यातील फरार आरोपी क्राईम ब्रँच युनिट एकने केला जेरबंद. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अठरा जानेवारीला म्हसरूळ पोलीस ठाण्यात जीवे ठार मारण्याची धमकी देऊन बळजबरीने खिशातील रोख रकमेसह फोनपेवरून पैसे काढून घेतल्याचा गुन्हा दाखल झाला होता आणि याबाबत क्राईम ब्रँच युनिट एकचे पोलीस हवालदार प्रशांत मरकड आणि पोलीस नाईक विशाल देवरे यांना मिळालेल्या माहितीनुसार सदर गुन्ह्यातील पाहिजे असलेला आरोपी अवधूत सुनील जाधव हा एम जी रोड भागात फिरत असल्याची माहिती मिळताच पोलीस पथकाने सापळा रचून त्यास ताब्यात घेतलं आणि त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने सदर गुन्ह्याची कबुली दिली. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली क्राईम ब्रँच युनिट एकचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस उपनिरीक्षक सुदाम सांगळे, पोलीस हवालदार प्रदीप म्हस्ते, संदीप भांड, प्रशांत मरकड, नजीम खान पठाण, विशाल काठे, पोलीस नाईक विशाल देवरे, पोलीस अंमलदार जोगेश्वर बोरसे आदींनी ही कारवाई केली आहे. एन सी एन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.